सर, आपका नाम बताना है, बाय बैकग्राउंड क्या करते हैं आप और क्या चैलेंजेस लेके आज आप इस फैमिली के साथ जुड़े थे?
येस सर, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. माझं नाव कुणाल दोडके. माझं नाव कुणाल दोडके, मी जळगाववरून आहे आणि माझं आरोग्य फॅमिलीमध्ये येण्याचं कारण म्हणजे माझं वाढलेलं वजन. मी जवळपास जेव्हा फॅमिलीमध्ये जुडलो गेलो तेव्हा 116 किलो वजन होतं माझं.
ओके. 116 किलो वेट घेऊन आपण या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत जोडले होते. तर या 116 किलो वजनाबरोबर आपल्याला काय काय त्रास होते कुणाल सर?
चॅलेंजेस तर तेवढे काही मला होते नाही, फक्त एक कंटिन्युअस बसणं राहतं ना अभ्यासासाठी, तर मला बॅक पेनचा त्रास होता मिनिमल.
ओके, बॅक पेनचा त्रास होता. आणि मला अजून एक जाणून घ्यायला आवडेल की बॅक पेनचा त्रास होता, आपण बाय बॅकग्राऊंड काय करताय?
Yes sir. मी बाय बॅकग्राऊंड सध्या माझं स्टडीज चालू आहे.
ओके, म्हणजे कॉलेज स्टुडंट आहात तुम्ही. क्या बात आहे. तर हे वजन जे वाढलेलं होतं 116 किलो या कॉलेज जीवनामध्ये तुम्हाला काय म्हणजे हे वाढलेल्या वजनाबरोबर चॅलेंज जास्त नव्हते, परंतु हे वजन कशामुळे वाढलं होतं किंवा हे वजन कमी करण्यासाठी काही प्रयत्न करत होते का?
येस सर, मी प्रयत्न केले होते. जेव्हा 11th 12th मध्ये होतो मी, तेव्हा म्हणजे कसं जिमचा एक क्रेज होता सगळ्या यंगस्टर्समध्ये, तेव्हा मी जिम पण लावलं होतं. जिम लावल्यावर माझं जवळपास 5 किलो कमी झालं होतं, पण तिथं डाएटचं मार्गदर्शन नाही केलं जात जिममध्ये, त्यामुळे ते मेंटेनही कसं ठेवायचं तेही नाही सांगितलं जात.
ओके.
मग जेव्हा मी जिम सोडलं होतं त्यानंतर त्याच्या दुप्पट वजन वाढून गेलं
ओके.
आणि मग ते वाढतच गेलं. मग मग अजून कोरोना आला, कोरोनामध्ये आपली लाईफस्टाईल सगळी बदलून गेली, बसून होते, त्याच्यामुळे अजून फार वाढलं.
ओके. मग हे वाढलेलं वेट आणि त्याबरोबरचे असणारे हे तुम्हाला असणारे त्रास, तर हे सर्व कॉलेज जीवनामध्ये हे वेट घेऊन कशा पद्धतीने तुम्ही काय प्रोसेस वाटत होती आणि काय वाटत होतं की पुढे जाऊन काय होऊ शकतं हे सर्व वजन वाढत गेलं तर? आज तुमचं ज्यावेळेस 116 किलो वजन झालं होतं तेव्हा वय किती होतं?
माझं 116 किलो तेव्हा वय जवळपास 20 ते 21 वर्षाचा असेल मी तेव्हा, जेव्हा एवढं वेट होतं माझं. आणि आता तेवढं वेट म्हटलं तर कॉलेजमधले जे सगळे मित्र वगैरे ते तर चिडवतीलच. मग मी तेवढं सिरियसली नाही घ्यायचो तेव्हा, म्हणजे हा मजाकमध्ये बोलत असतील तेवढं, यांचं काय जातं म्हणजे माझं वजन वाढतंय.
येस.
असा विचार करायचो मी.
ओके.
पण मग नंतर आता वजन कमी केल्यावर समजलं की ते हा आपल्या भल्यासाठीच होतं सांगणं त्यांचंही.
हम्म हम्म. येस. म्हणजे मुलं तुम्हाला चिडवत होते वाढलेल्या वजनाबरोबर कॉलेजमध्ये, आणि हे कॉलेज करत असताना हे सगळे चॅलेंजेस तुमच्या लाईफमध्ये आले होते आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही वेट कमी करण्यासाठी जिम लावली होती 11वी 12वीला असताना. त्यावेळेस 5 kg weight कमी झालं होतं, पण नंतर पुन्हा ते त्याच्यापेक्षा जास्त पटीने वाढलं आणि कोविडमध्ये पुन्हा वाढलं.
हो सर.
मग हे सगळं वेट घेऊन तुम्ही कसं जीवन चाललं होतं? कॉलेज लाईफस्टाईल, घरची लाईफस्टाईल, काय विचार करत होतात एकंदरीत?
म्हणजे तेवढं वेट जर कधी बघितलं तर लेझिनेस इतका वाढून गेला होता. मी जवळपास माझं थर्ड इयर जे होतं, मी तर कॉलेजला काहीच गेलो नव्हतो. एवढं लेझिनेस होतं मला. आणि म्हणजे घरचे कामं जर कधी म्हटले तर घरच्या कामातही तेवढा उत्साह नव्हता. हा, फक्त तेवढा जो एक शौक लागला होता खाण्याचा, बस तेवढं खाण्यापुरता काम करायचो मी घरी. <laughs> जेवण बनवणं हे ते. असे झाली होती Sir lifestyle.
ओके. मग या गोल्डन फिटनेस फॅमिलीची मध्ये कशा पद्धतीने आलात आपण?
गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये तर मला माझे ग्रेट कोच घनश्यामजी रोकडे सरांनी मला जॉईन करून घेतलं. त्यांचं मार्गदर्शन इतकं छान होतं की म्हणजे जवळपास नाही म्हणण्याचा चान्सच नव्हता जेव्हा त्यांनी सांगितलं होतं.
येस.
म्हणजे त्यांचं मार्गदर्शन इतकं आवडलं होतं आम्हाला तेव्हा.
ओके. तर तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर पहिल्या दिवशी किती वेळ एक्सरसाइज करू शकला होतात?
हो. पहिल्या दिवशी आल्यावर तर फक्त जवळपास 10 ते 15 मिनिटं व्हायचं. कारण असं खूप दमा यायसारखं व्हायचं मला जेव्हा वर्कआउट करायचो तेव्हा.
ओके. ओके. आणि मग हे सगळं दम लागत होता तुम्हाला, थोडक्यात तेवढा एक्सरसाइज करू शकत नव्हता.
हा.
पण कशा पद्धतीने एनर्जी लेवल वाढत गेली तुमची या गोल्डन फिटनेस फॅमिली?
मग 8 ते 10 दिवस मी फक्त वर्कआउट केला होता. मग नंतर याच्याशी मला हे भेटलं, मग इंट्रोडक्शन करून दिलं या सकस संतुलित आहारासोबत. हे सकस संतुलित आहार घेतल्यावर जो बदल झाला माझ्यात, म्हणजे जवळपास हे पिल्यावर त्याच्यानंतर एक महिन्याने जवळपास वजन चेक केलं होतं तेव्हा 6 किलो वजन कमी होऊन गेलं होतं.
ओके.
मग वाटलं की काहीतरी होतं.
क्या बात है. म्हणजे एक महिन्यात 6 kg weight loss झाला होता तुमचा ज्यावेळेस सगळं संतुलित आहार घ्यायला सुरुवात केल्यानंतर.
Yes sir. हम्म.
एका महिन्यात 6 किलो वजन कमी झाल्यावर काय त्याच्याबरोबर लेजिनेसपणा किंवा आळसपणामध्ये किंवा एनर्जी लेवलमध्ये काय बदल झाला होता?
सर, मग माझी एनर्जी लेवल तशी वाढत गेली. म्हणजे पहिल्या महिन्याला तर तेवढा व्हायचा आणि जवळपास 25 ते 30 मिनिटच व्हायचा. जो पहिला हाफ असतो ना आपला कार्डिओचा, बस तेवढाच व्हायचा माझ्याकडून.
हम्म हम्म.
मग नंतर कंटिन्यू करत राहिलो कन्सिस्टन्सीने. मग 3-4 महिन्यात मी पूर्ण वर्कआउट करायला लागलो शेवटपर्यंत.
क्या बात आहे.
काही जण म्हणतात ना म्हणजे मग हा, काही जण म्हणजे सुरुवातीला करत नाही, म्हणजे हा आमच्याकडनं म्हणजे होत नाहीये वगैरे असं तसं, तेवढा वर्कआउट शक्यच नाहीये.
3-4 महिन्यात पूर्ण वर्कआउट करायला लागले. मग
जर कधी कंटिन्युअसली केलं ना तर सगळं शक्य आहे मग त्याने.
ओके. तर आपण त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं तर सर्व गोष्टी शक्य आहेत थोडक्यात.
Yes sir.
आणि मग हे 3 महिन्यामध्ये मग तुमची एनर्जी लेवल वाढली, परंतु त्याबरोबर फॅट लॉस किती झालं होतं?
मंथली सांगू की पूर्ण?
हा, पर मंथ कसं होत गेलं होतं असं? पहिल्या महिन्यात 6 किलो झालं, सेकंड मंथ मध्ये किती झालं होतं?
म्हणजे पहिल्या महिन्यात 6 किलो झालं, दुसऱ्या महिन्यात 5 किलो झालं होतं, मग तिसऱ्या महिन्यातही 6.5. म्हणजे माझा ॲव्हरेज तसाच होता 6 to 5 kg. But जेव्हा मग वेट जेव्हा 80 पर्यंत आलं ना, मग 80च्या नंतर थोडं स्लोली कमी झालं होतं. म्हणजे जवळपास 1 ते 1.5 किलो तसं व्हायचं.
ओके, म्हणजे पहिले 3 महिन्यात जवळपास 18 किलो वजन कमी झालं नियर अबाउट.
Yes sir.
5.5 ते 6 आणि ते 6 असं. म्हणजे 17 ते 18 kg weight loss आपलं फर्स्ट 3 मंथ मध्ये कमी झालं होतं.
हो हो. Yes sir.
Okay. आणि 18 किलो फॅट लॉस बरोबर मग त्यावेळेस तुम्ही एक्सरसाइज वगैरे चांगल्या पद्धतीने करायला लागले होते, तुमची एनर्जी लेवल वाढली होती, हे सगळं झालं हे. आणि मग टोटल आता पुढचं जे फॅट लॉस आहे टोटल किती झालंय?
Sir, total fat loss 44 kgचा झालाय माझा. आणि
44 किलो फॅट लॉस झालाय.
Yes sir.
काय सांगाल बरं, काय म्हणजे किती दिवसात झाला हा टोटल?
हे टोटल माझं जवळपास पूर्ण एक वर्ष लागलं सर, एवढं वजन कमी व्हायला.
1 इयर, एक वर्ष कंप्लीट झालं, ज्याच्यामध्ये एका वर्षामध्ये 44 किलो फॅट लॉस झालं.
1 year.
पहिल्या 3 महिन्यात 18 kg आणि बाकी सर्व मग नियर अबाउट 1 इयर तुमचं कंप्लीट झालं. काय सांगाल कुणाल सर, हा जो 116 केजीचा फोटो आणि आज आम्ही तुम्हाला लाईव्ह तर पाहिलेच, पण या फोटोकडे पाहिल्यानंतर बऱ्याचशा व्यक्तींना म्हणजे तुम्हाला लाईव्ह पाहून त्यांना नाही लक्षात येणार, परंतु या फोटोकडे पाहिल्यानंतर लक्षात येईल की ऍक्च्युअली 116 किलो कुठे होतं वजन.
Yes sir. Yes sir, yes. हे 116 ते 72 kg जे आहे ना, ते म्हणजे माझ्या फॅमिलीवाले बरोबर सांगू शकतील, कारण माझ्या भावाचं जे लग्न होतं ना, तेव्हा सगळ्यांनी खूप म्हणलं होतं एवढ्या महिन्यात शक्यच नाही एवढं वेट कमी होणं. सगळे म्हणायचे की आजारी पडलाय की काय, तसेच म्हणायचे.
ओके, काहीतरी झालंय याला, त्याच्यामुळे याचं वजन कमी होत चाललंय.
हो. Yes sir.
क्या बात आहे. काय सांगाल या जर्नीचं, या प्रवासामध्ये जर कशा पद्धतीने हे पॉसिबल आहे?
सर, इथे जोडून जो फायदा मला झालाय ना, तो म्हणजे खूपच एकदम, कारण मला जवळपास माझी लाईफस्टाईल आधी जी होती, मी सकाळी 9ला उठायचो. 9ला उठून मग टाइमपास, आपला मोबाईल बघणं, त्यानंतर म्हणजे 12 वाजेपर्यंत तर टाइमपासच व्हायचा. मग त्यानंतर तर फक्त हेच चालू होतं आपलं, जेवण वगैरे ते चालू होऊन जातं लाईफस्टाईल. पण जर नंतर मी जोडलो गेलो ह्या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत, तेव्हा म्हणजे आता सकाळी उठतो मी, 5 वाजता उठतो, लगेच मी वर्कआउटला जॉईन होतो 5:20ला आणि मग 6:30 पर्यंत आपलं वर्कआउट चाललं, लगेच 10 ते 15 मिनिटामध्ये आपलं सकस संतुलित आहार. आणि मग तेवढा बफर टाइम मिळून गेला मला आता 4 तास, जो स्टडीसाठी मी युजफुल करतो.
क्या बात आहे. खूप सुंदर, अमेझिंग, अनबिलेबल.
येस.
एकंदरीत काय संदेश म्हणजे द्याल तुम्ही की हा जो सगळं संतुलित आहार आहे, जर आपल्या लाईफमध्ये आला नसता तर आज काय परिस्थिती असती?
सर, जर कधी हे आलं नसतं माझ्या लाईफमध्ये तर नियर अबाउट म्हणजे 140 केजीच्या जवळपास तरी आता वेट गेन असतं माझं.
ओके.
आणि हे जर कधी तुम्हाला प्रॉपरली करायचं असेल ना, तर कोचचं मार्गदर्शन जे आहे ना ते 100% त्यांचं ऐकलं पाहिजे. तुम्ही निदान सुरुवातीचे 7-8 महिने एकदम त्यांचं मनाने करा, त्यांचं खूप ऐका, कारण मग नंतर आपल्याला सवय लागते आणि मग आपण स्वतःचे स्वतः कोच होऊन जातो.
क्या बात आहे. म्हणजे काही दिवस त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी जर प्रॉपर पद्धतीने समजून घेतल्या तर आपल्याला लक्षात येतं की कशा पद्धतीने फॅट लॉस होतं आणि त्याला आपण कसं प्रॉपरली हे करू शकतो.
येस.
तर खूप अमेझिंग, टोटल 44 किलोचा फॅट लॉसचा ट्रान्सफॉर्मेशन आपण पाहतोय. एकदा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांसाठी फोटो दाखवतो मी. आईसोबतचा आहे हा त्यांच्या. खूप अमेझिंग, पाहू शकतो किती कशा पद्धतीने चेंज झालाय. पहिले टी शर्ट वेअर करत होते का नाही तुम्ही, म्हणजे जास्त काय?
नाही सर, तेव्हा टी शर्ट काही तेवढं विअर नाही करायचो मी.
आता प्राऊड फील होत आहे टी शर्ट वेअर करताय?
हो सर, एकदम स्लिम ट्रिम झाली ना बॉडी त्याच्यामुळं.
क्या बात आहे. आणि ह्या सगळ्या एकंदरीत ह्या फॅटचा, या बॉडीमध्ये वाढलेल्या फॅटचा स्टडीमध्ये काय इम्पॅक्ट होत होता का तुमच्या?
हम्म.
म्हणजे तुम्ही ॲज अ कॉलेज स्टुडंट आहात,
हम्म.
तर काय त्याचा इम्पॅक्ट होत होता की म्हणजे वाढलेल्या वजनामुळे काय त्रास होत होता अभ्यास करताना, काही चॅलेंज येत होते? आणि नंतर आता जसं पूर्ण 44 किलो फॅट लॉस तुम्ही 1 इयर मध्ये कंप्लीट केले, तर त्याचा नंतर काय बेनिफिट दाखवताय त्याच्यामध्ये?
हो सर, इम्पॅक्ट तर भरपूर पडतो त्याचा स्टडीवर. जर कधी वाढलेलं वजन असलं तर काही इच्छा पण होत नाही ना काहीच करायची, म्हणजे स्टडी तर झालंच झालं, पण बाकी कामातही इच्छा नाही होत. मग जसं जोडलो गेलो या फॅमिलीसोबत, मग स्टडीमध्ये तेवढा फोकस वाढत गेला माझा. मग नंतर आमचं म्हणजे एका हार्डेस्ट एक्झाम असते आमची पण एमटेक साठी, गेट.
हम्म.
त्याच्यामध्ये स्कोर करणं फारच कठीण झालं होतं. म्हणजे जवळपास पहिल्या लाईफस्टाईलमध्ये तर मी काही अभ्यास वगैरे काहीच नाही करायचो. त्याच्यामुळे मग नंतर अभ्यास वगैरे मन लागत गेलं.
हम्म.
येस. मग आता हायर एज्युकेशन घेते मी.
क्या बात है. ओके, आता एमटेक चालू आहे.
येस.
तर खूप खूप अभिनंदन कुणाल सर, खूप अमेझिंग.
हा,
म्हणजे बोला बोला.
माझ्या मम्मीला पण चांगला हे आले सर याचा, म्हणजे डिसऑर्डर्स कमी झाले.
ओके, नक्कीच तुमचं झालं की आम्ही आईसोबत बोलूया.
मम्मी.
मला सांगा कुणाल सर, एक आज एवढा जो सुंदर पद्धतीने 44 किलो फॅट लॉस एक वर्षभरामध्ये तुम्ही केला, याच्यामध्ये कन्सिस्टन्सी कशी होती आपली?
कन्सिस्टन्सी म्हणजे सर सकाळी उठणं एकदम परफेक्ट 4:30 किंवा 5 पर्यंत त्याच्या मधातच उठणं.
असं कधी मनामध्ये तुमच्या निगेटिव्हिटी येत नव्हती का की हे सगळं कसं होऊ शकतं, 44 किलो माझं माझं खूप मोठं फॅट आहे, हे कमी होईल की नाही, असं कधी वाटलं नाही का तुम्हाला?
हो सर, ते तर वाटत पण होतं. म्हणजे सुरुवातीचे 2-3 महिने म्हणजे हे काय सांगताय नेमकं, असं थोडी होतं. आता म्हणजे लोक जिम करतात पण तेवढं वजन कमी नाही होत. मग मला पण तसंच वाटायचं एक फिलिंग. पण जेव्हा बघितलं, हा एकाच महिन्यात जर कधी 6 किलो वजन कमी झालं, जे की मी जिम मध्ये 2-3 महिने लावून केलं होतं मी 5 किलो वजन कमी.
हम्म.
जे एका महिन्यात जेवढं वजन कमी झालं तेवढं म्हणजे खूपच ना, एकदम 8 मॅजिकल स्कूप्स म्हणतो मी आपले हे सकस संतुलित आहाराचे.
क्या बात.
त्याच्यामुळे इतका फरक पडतो. जो प्रोटीन भेटायला पाहिजे बॉडीला तो सगळा त्याच्यामधनं रिक्वायरमेंट भेटतो, व्हिटॅमिन, मिनरल्स सगळं.
येस. आणि ॲज युजल तुम्ही एक हायर एज्युकेशन घेताय, तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि आता म्हणजे हे वेट किती दिवसापासून मेंटेन करताय, म्हणजे 44 किलो कमी झाल्यानंतर ते कधीपासून मेंटेन, म्हणजे त्यानंतर किती मंथ झाले किंवा काय कालावधी झालाय की तुम्ही त्याला मेंटेन करताय प्रॉपरली, पुन्हा वाढलं नाही थोडक्यात?
येस. नाही सर, पुन्हा वाढलं नाही आहे. 3 ते 4 महिने झाले, माझं वेट आता मेंटेनच आहे.
That's amazing. खूप खूप अभिनंदन. हे सगळं पॉसिबल झालं तुमचे कोच आणि हा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आणि डेली एक्सरसाइज जो तुम्ही करताय गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत, तर एकंदरीत हा सगळा ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या लाईफमध्ये झाला आणि आज अमेझिंग तुम्ही संपूर्ण गोल्डन फिटनेस फॅमिलीला एक्सरसाइज गाईड केली. खूप सुंदर आणि पॉवरफुल एक्सरसाइज तुम्ही गाईड केली. 44 किलो म्हणजे आज काही आपल्या कॉलवरती काही व्यक्ती आहेत त्यांचं वजन 44 किलो असेल, जे वेट गेनसाठी आलेले असतील. आता काल परवा मी पाहिलं की 40च्या आतमधले काही व्यक्तींशी माझं बोलणं झालं, म्हणजे एक माणूस डायरेक्टली बाहेर काढण्यात आला. एवढी किमया या जगातील नंबर 1 सकस संतुलित आहारामध्ये आहे. आणि विशेष मला सर्व गोल्डन फॅमिलीला हे सांगायचंय की त्याच्या चेहऱ्याकडे किंवा त्याच्या बॉडी रचनेकडे पाहिल्यानंतर थकवा, आळस हा कुठेही तुम्हाला दिसत नाही. म्हणजे एवढं फॅट लॉस झाल्यानंतर विकनेस हा पार्ट नाही, म्हणजे हा हेल्दी वे वेट लॉस आहे थोडक्यात. हा, आणि हा खूप महत्वाचा पार्ट आहे, कारण की त्याची रचना, कुणाल सरचा जो व्यायाम करतानाची एनर्जी आणि आता आपण त्याला लाईव्ह पाहतोय समोर, थोडंसं हे करून पाहू शकता तुम्ही झूम करून, नो नो म्हणजे कसल्याही पद्धतीचा थकवा नसणे. उलट पहिला येत होता, आता काही नाही. तर हा बदल हेल्दी वे वेट लॉस याला म्हणलं जातं. म्हणजे थोडक्यात फक्त फॅट लॉस करणे बॉडीतला, ना की वेट लॉस म्हणजे मसल डॅमेज न करणं. त्यामुळे एनर्जी लेवल बूस्ट होते, मसल बिल्टअप होतात आणि फक्त फॅट लॉस होतं. हा सकस संतुलित आहाराचा हा ट्रान्सफॉर्मेशन आहे. एका वर्षामध्ये 44 किलो फॅट लॉस, पहिल्या 3 महिन्यात 18 किलो कंप्लीट झाले आणि बाकीच्या वेट लॉसला अदर 9 महिने लागले त्यांचं जवळपास. आणि खूप सुंदर, अमेझिंग, नो प्रॉब्लेम. 44 किलो कमी करायचं म्हणजे तेवढा कालावधी द्यावाच लागेल, असं होणार नाही, परंतु खूप सुंदर पद्धतीने झालंय. तर या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा कुणाल सरचा वैयक्तिक बदल आहे. जगातील नंबर 1 सकस संतुलित आहाराच्या सेवनाने आणि कोचच्या गायडन्सने एकदम प्रॉपर सिस्टमॅटिक पद्धतीने त्यांचा हा बदल झालेला आहे. तर हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you Kunal sir, आपण आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला आणि एकंदरीत लास्ट वर्डमध्ये काय संदेश द्याल आपल्या गोल्डन फिटनेस फॅमिलीच्या सदस्यांना, ज्यांना वेट लॉस करताना चॅलेंजेस येत आहेत, कधीतरी मध्यंतरी निगेटिव्हिटी येते, त्यांना एक तुमच्या भाषेमध्ये ॲज अ कॉलेज स्टुडंट आहात, मास्टरमध्ये तुमचं काम चालू आहे, तर काय संदेश द्याल तुम्ही तुमच्या स्टडीनुसार?
Yes, thank you. आणि जर कधी हे तुम्हाला जर कधी म्हणजे निगेटिव्हिटी जर आहे ना, तर एकदम म्हणजे ते माइंडमधून काढून टाकायचं निगेटिव्हिटी. आणि जर कधी खूप एकदम कमी करायचं असेल ना वजन एकदम मनाने, तर कोचचं मार्गदर्शनच खूपच कामाचं येईल. त्याशिवाय काही होणार नाही मग. <clears throat> आणि एक ग्लास सकस संतुलित आहार, त्याशिवाय काहीच शक्य नाही. जर कधी तुम्ही तुमच्या मनाने केलं ना, तर आपलं मनाने तर काहीच नाही होणार मग. आणि कन्सिस्टन्सी इतकी ठेवा की म्हणजे जवळपास आपल्याला म्हणजे सुरुवातीला तर काही फरक नाही वाटत. म्हणजे मला पण जवळपास तेवढं असं वाटत होतं की हा वजन तर कमी झालंय पण फॅट कमी नाही झालंय. मग नंतर मी ते सेशन करत गेलो आणि मग तिच्यामध्ये सांगितलं जायचं की सुरुवातीला वॉटर वेट कमी होतं वगैरे. मग त्यानंतर समजलं की हा म्हणजे आता थोडंफार फॅट तरी कमी व्हायला सुरुवात होईल. मग 4-5 महिन्याने मला फरक दिसायला सुरुवात झाली होती. मग काही सोडलंच नव्हतं मी.
That's amazing. हेच खूप महत्वाचं आहे, समजून घेणं काय होतं, कधी काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, हे प्रॉपरली आणि कोचचं गायडन्स परफेक्टली घेत राहिलं आणि त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं, पेशन्स ठेवले तर होऊ शकतं.
हो.
कालावधी कमी जास्त लागू शकतो, पण होऊ शकतं. हे खूप महत्वाचा पार्ट आहे. आता बऱ्याचशा वेळेस या सगळ्या गोष्टीकडे आपण थोडंसं टाळतो आणि जर समजा तुम्ही निगेटिव्ह येऊन जर हे मध्येच लेफ्ट केलं असतं 18-20 किलो नंतर, तर पुढचं फॅट लॉस I think मला वाटत नाही झालं असतं.
हो, आणि सर, म्हणजे निगेटिव्हिटी काढायची असेल ना माइंडमधून, तर आपला कॉल जो आहे ना तो शेवटपर्यंत करायचा, सगळे अनुभव.
येस. ही ही सगळ्यात मोठी पॉझिटिव्हिटी इथे क्रिएट होते अनुभवामधून. येस, खूप छान संदेश आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता अशाच पद्धतीने मेंटेन राहा आणि नक्कीच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जे काही अचीव्ह करण्याचं स्वप्न पाहताय ॲज अ स्टुडंट म्हणून, तुम्हाला भविष्यामध्ये ब्राईट फ्युचरसाठी संपूर्ण गोल्डन फिटनेस फॅमिलीकडून मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा कुणाल सर. नक्कीच आता तुम्ही एक हेल्दी झालाय, हॅपी झालाय, तर आनंदी पण व्हाल, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये यशस्वी होऊन ह्या संपूर्ण.